काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या 6व्या अध्यायातील 16व्या व 17व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, परमेश्वर ज्यांचा द्वेष करीतो अशा 6 गोष्टी आहेत. नव्हे, त्याला अशा 7 गोष्टींचा वीट आहे. उन्मत्त दृष्टी, लबाड बोलणारी जिव्हा, निर्दोष रक्त पाडणारे हात. मानवाला सर्वात हलके वाटणारे पाप म्हणजेच लबाडी. आम्ही त्याला फार गांभीर्याने घेत नाही, परंतु मनुष्याच्या पतनाला कारणीभूत ठरलेले हे अतिशय घातक असे पातक आहे. किंबहुना लबाडी हेच भूतलावरील प्रथम पाप आहे. एदेनात परमेश्वराचा सहवास अनुभवणाऱ्या व अगदी आनंदी जीवन जगणाऱ्या आदाम व हवा यांना पापात पाडण्यासाठी सैतान सर्पाच्या रूपात दाखल झाला व मधल्या झाडाचे फळ खाण्यासंदर्भात परमेश्वराच्या आज्ञेबाबत लबाडी करीत हवेला म्हणाला, तुम्ही खरोखर मरणार नाही, कारण देवाला हे ठाऊक आहे की तुम्ही त्याचे फळ खाल तर त्याच दिवशी तुमचे डोळे उघडतील आणि तुम्ही देवासारखे बरे वाईट जाणणारे व्हाल. तुम्ही देवासारखे व्हाल. या सैतानाच्या लबाडीला हवा बळी पडली व तिने ते फळ खाल्ले व आदामासही दिले व त्यानेही ते खाल्ले. या आज्ञाभंगाने मनुष्य पापी ठरला व मरणास पात्र ठरला. प्रभू येशूने सैतानाबद्दल बोलताना म्हटले, तो प्रारंभापासून मनुष्यघातक होता आणि तो सत्यात टिकला नाही, कारण त्याच्यामध्ये सत्य नाही. तो खोटे बोलतो तेव्हा तो स्वतःचे बोलतो, कारण तो लबाड व लबाडीचा बाप आहे, म्हणजेच लबाडीचा जनक आहे. याच कारणामुळे देवाला लबाडीचा वीट आहे. देवाचे वचन सांगते की सैतान व त्याच्या अनुयायांचा शेवट ठरलेला आहे. त्यानुसार भेकड, विश्वास न ठेवणारे, अमंगळ, खून करणारे, जारकर्मी, चेटकी, मूर्तिपूजक व सर्व लबाड माणसे यांच्या वाट्यास अग्नीचे व गंधकाचे सरोवर येईल. हेच दुसरे मरण होय. आपणही लबाडीचा जनक सैतानाच्या भूलथापांना बळी पडून अग्नी व गंधकाच्या सरोवरात टाकले जाणार की मार्ग, सत्य व जीवन असलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून स्वर्गाच्या राज्यात प्रवेश मिळविणार? निवड तुमची आहे. योग्य निवड करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.